सेवा Super Speciality and Critical Care सेंटरतर्फे गुडघेदुखी, व्हेरिकोस वेन, मूळव्याध, फिशर आजारांवर मोफत भव्य रोग निदान शिबिर घेण्यात आले. यावेळी उपस्थित सेवा हॉस्पिटलचे chairman doctor Rajesh Agarwal, doctor Pratik Mittal, doctor Sandeep Biyani, doctor Hemant Chaudhari, सेवा हॉस्पिटल व्यवस्थापक राजेंद्र तेरे, युवराज पवार, महेश महाजन, गौतम पाटोळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. डॉक्टर संदीप बियानी यांनी सांगितले की सध्या व्हेरिकोस व्हेनचे रुग्णसंख्येत वाढ झाली असून हा आजार पायांच्या फुगलेल्या नसा असून हा आजार पोलीस, पत्रकार, केस कर्तनकार, हमाल यांच्यात मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. कारण 10,000 बराच वेळ उभा राहिला होतं, परंतु रुग्ण दुखणे अंगावरती काढतात. काही वेळानं त्यांचे अल्सरमध्ये रूपांतर होते. त्यावेळेला रुग्ण तपासणीसाठी व उपचारासाठी येतो. वेळेवर उपचार घेतले तर खूप चांगल्या पद्धतीनं आयुष्य रुग्ण जगू शकतो. व आता शासनानं महात्मा फुले जन आरोग्य योजनेत मंजूर झाला असून मोफत उपचार रुग्ण घेऊ शकतो. याची जनजागृती करण्यासाठी आजचं हे शिबिर आहे. डॉक्टर प्रतीक मित्तल यांनी सांगितलंय की जर्मन टेक्नॉलॉजीच्या लेझर मशीनमुळे धुळे शहरात सेवा हॉस्पिटलने स्वतःच घेतले असून नंदुरबार, मालेगाव, चाळीसगाव, 50 किलोमीटरच्या आतील जिल्ह्यांमध्ये प्रथमच मशीन आले असून त्याचा रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर प्रतीक मित्तल यांनी केलं आहे.
आज दिनांक 22/12/2024 रोजी सेवा हॉस्पिटलमध्ये व्हेरिकोज व्हेन्स या आजाराचं निदान आणि डॉपलर तपासणीचा पूर्णपणे मोफत शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्याला चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. व्हेरिकोज व्हेन्स म्हणजे पायावरच्या फुगलेल्या नसा. हा आजार पोलीस किंवा केशकर्तनकार, शिक्षक, हमाल हे जे लोक दिवसभर उभे राहतात किंवा आपण इव्हन बरेच पत्रकार बंधू ज्यांना खूप वेळ उभं राहावं लागतं, यांच्यासाठी पण हा आजार जास्त होण्याचं प्रमाण आहे. आणि त्याचा एक प्रॉब्लेम मोठा असा आहे की हा आजार त्रास खूप देतो, परंतु तो जीव घेणा नाही आहे आणि त्यामुळे रुग्ण हे दुर्लक्ष करत सुटतात. मग तो अल्सर या स्टेजपर्यंत गेल्यानंतरच ट्रीटमेंट घ्यायला येतात. हे न होता जर लवकरात लवकर ट्रीटमेंट करून घेतली तर खूप कम्फर्टेबल लाईफ रुग्ण जगू शकतो आणि हेच प्रबोधन करण्याचा आमचा या शिबिराच्या मार्फत उद्देश आहे. याशिवाय हा सध्या नुकताच हा आजार राजीव गांधी MPJAY Mahatma Phule Jan Arogya या स्कीम खाली पूर्णपणे मोफत उपचारासाठी मंजूर झालेला आहे आणि रुग्णांनी त्याचाही फायदा घ्यावा अशी पण आमची रिक्वेस्ट होती. लवकर जर ट्रीटमेंट करून घेतली तर रुग्णाचं लाईफ हे खूप कम्फर्टेबल होतं. मी डॉक्टर संदीप बियाणी आणि डॉक्टर प्रतीक मित्तल, निर्णय डायग्नोस्टिक यांचा मिळून आम्ही दोघं मिळून ही तपासण्या करतो.
सर्वात प्रथम आणि German technology based laser machine, स्वतःचे मशीन आहे, जे धुळे, नंदुरबार, शहादा, शिरपूर, चाळीसगाव हे आपला 50 किलोमीटरचे एरियामध्ये कुठलंही कोणताही रेडिओलॉजिस्ट किंवा कोणत्याही हॉस्पिटलकडे स्वतःचे घेतलेले नाही आहे. मुळे आपण हे स्टेप पुढे घेतले, आपण मशीन घेतले आणि आपण लोकांमध्ये आता जागरूकता फैलवत आहे की ह्या आजाराने खूप दिवशीपर्यंत तुम्ही सहन करू नका. आणि आजच्या शिबिरचं पण आमचं मेन उद्देश तेच आहे की फ्रीमध्ये चेक करणं म्हणजे कमीत कमीत लोक घराच्या बाहेर पडून स्वतःचे जे प्रॉब्लेम आहे, जे काही त्रास आहे ते आम्हाला दाखवतील आणि त्याचे जे काही उपचार आहे त्याचे आपण मार्गदर्शन करू शकतो.
लेझर हे आता धुळ्यामध्ये रेग्युलर स्वरूपामध्ये सेवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध झालेले आहेत. कोणत्याही दिवशी रुग्ण आला तरी आम्ही ते करू शकतो, कारण मशीन आमचं स्वतःचंच आहे. पहिल्यांदा म्हणजे बाहेरून मागवावं लागायचं ते, पण आता ती अडचण राहिलेली नाहीये.
बाहेरून बोलावं लागतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.